हा विनोदाचा भाग आहे. हा विनोद असा आहे की त्यांनी माझ्याकडे माणसं पाठवली, मी फॉर्म भरणार म्हणून. कारखाना सुस्थितीत राहावा म्हणून सहकार कायद्याप्रमाणे प्रत्येक 5 वर्षानं सभासदामधून संचालक मंडळाची निवड केली जाते आणि त्या निवडीसाठीच हे मतदान आहे.
देवा बूमवर
ते मतदान करण्यासाठी सगळे लोक मतदान केंद्रावरती जात आहेत. त्याच पद्धतीने आम्ही मतदान केंद्राच्या मतदान करण्यासाठी केंद्रावर आलेलो आहोत.
टीका टीका पण केली जाते तुमच्यावरती की 85 वर्षाच्या माणसाला चेअरमन करणार का?
देवा बूम आवाज येत नाही.
मी चेअरमन, त्यांनी स्वतःच डिक्लेअर केले की अजितदादा चेअरमन होणार.
तुमच्या हातात घ्या.
आता चेअरमन कुणाला करायचं हे सभासद संचालक मंडळ घेतात आणि त्या संचालक मंडळामधून चेअरमनची निवड केली जाते, असं कायद्याची तरतूद आहे.
पण काही कार्यकर्त्यांनी आताच गाड्यावरती बॅनर लावले चेअरमनच वगैरे. कसं बघता तुम्ही आतापर्यंत इतिहास निवडणुकीचा सगळा कारखान्याचा माहिती आहे तुम्हाला? मग आधीच उमेदवार जाहीर घोषित करून काय सिद्ध करायचं होतं
त्यांना विचारलं
तुम्हाला? काय वाटतं मग निवडणुकीत एक वेगळी पद्धत आली या कारखान्याच्या?
असंच दिसतंय सगळ्यांना.
अण्णा, PDC बँकेचं प्रकरण ज्यावेळेस घडलं, म्हणजे उघडी होती रात्री, त्याच्यावर अजितदादा असं म्हणतायत की त्यांच्या देखील शरद पक्षसंस्था असेल किंवा दूध संघ असतील ते देखील उघडे होते.
आता आमच्याकडे दूध संघ वगैरे काही नाही, एक छोटीशी पतसंस्था हे मान्य आहे, परंतु ते आज जिल्हा परिषदेच्या अंगणवाडीच्या सेविका, त्यांच्या आशा वर्कर, सगळ्या हायस्कूलचे शिक्षक, लक्षात जिल्हा परिषद शिक्षक, बँकेचे शिक्षक, ते कुठल्या शास्त्रात ते वापरतात, आपल्याला घरोघरी पाठवतात, मतदान मागायला सांगतात, पुन्हा देतात, ते कुठल्या शास्त्रात येते का करतात? आम्ही नुसतं बसलो तर चालत नाही. ती जी बँक आहे ती बँक रात्रीच्या 5:30 नंतर उघडी ठेवता येत नाही, ती बँक उघडी ठेवली. तिथे ह्याचे प्रतिनिधी होते, आले होते. आम्ही जायच्या पूर्वी त्या अगोदर गेले, तर ते सगळे जागेवर सापडले असते.
आणि निवडणुकीत दबाव तंत्र वापरलं जाते वाटतं का तुम्हाला?
दबाव तंत्र आम्हाला काय वाटत नाही, ही त्यांची नेहमीची स्टाईल आहे, त्याला आम्ही घाबरत नाही.
दादा, खरं तर ना पैसे वाटपाचा आरोप तुमच्यावर देखील करताना पाहायला मिळतं. काय नक्की कसं आहे आणि काय सगळं?
आता हे जे आहे ना ते मतदाराला तुम्ही विचारा. आम्ही शेतकरी माणसं आहे, आमच्याकडे कुठलेही उद्योगपती नाही, उद्योगधंदा नाही, शेती करणारी माणसं आम्ही आहोत. आमच्या काही कुठला 2 नंबरचा धंदा नाही, त्यामुळे आम्ही पैसे कुठले वाटणार? आम्ही लोकांच्या पुढे जाणार, लोकं मागणार. गेले 45 45 वर्ष ह्या कारखान्यात मी संचालक म्हणून, व्हाईस चेअर म्हणून, चेअरमन म्हणून काम केलेलं आहे, अत्यंत प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे.
सांगतोय ट्रायपॉड घे.
आणि त्या मी केलेल्या कामाची पावती आज सभासद निश्चितपणे द्याल अशी मला खात्री आहे.
पण त्यांना चेअरमन होण्याची का वेळ येते?
अवघड आहे. त्यांचं मला कसं विचार,
नाही, पण मग कारखान्यात कुठं कमी कमी पडल्या आतापर्यंत काय सगळ्या गोष्टी, म्हणून की त्यांना सगळा कारखाना ताब्यात घ्यायचा आहे.
आमचा कारखाना त्यांना मोडायचा. मागच्या वेळेला त्यांनी सोमेश्वर कारखान्याची 13 गावं, 11 गावं, ती गावं 60 वर्षापासून त्या कारखान्याचे सभासद आहेत. त्यांची इकडं माळेगावला यायची इच्छा नाही. असं असताना ह्यांनी दबावतंत्र वापरून त्या कारखान्याचे हे गावं जोडण्यासाठी जनरल मिटिंगच्या अजेंड्यावरती विषय ठेवला. जनरल मिटिंगमध्ये ते नाकारलं किंवा हे करू नका म्हणतात, तरी त्यांनी खोटं प्रोसिडिंग दिलं. प्रोसिडिंग म्हणजे जनरल मिटिंग म्हणजे त्या संस्थेचं सुप्रीम कोर्ट आहे आणि त्या सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुम्ही लक्षात लगा हे गावं जोडू नका, तरी त्यांनी खोटं प्रोसिडिंग दिलं आणि गावं जोडण्याचा प्रस्ताव वर सरकारला पाठवलं, काही लोक कोर्टात पाठवलं. त्यावेळेला आम्ही सरकारचे प्रतिनिधी या जनरल मिटिंगला बोलवलं होतं, त्यांचा अहवाल आम्ही कोर्टामध्ये हजर केला, सगळे त्यांचं फेटाळून लावलं. आणि नंतर ज्या वेळेला प्रोसिडिंग मंजुरीला आले त्यावेळेला आम्ही सगळ्यांनी उठाव केला आणि त्यांना ते सगळं माघारी घ्यावं लागलं, रद्द करावं लागलं.
आवाज कट होतोय माझा, टेकू नका.
त्यांनी लेखी दिलं, इथून पुढं आम्ही या 11 गावात जोडल्याबद्दल आम्ही कोणा कदापि ठराव काय मांडणार नाही, काही करणार नाही. अशा पद्धतीचं त्यावेळचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, MD या तिघांनी जनरल मिटिंगला लेखी दिलं. हे जे सगळं कृत्य आहे हे महाराष्ट्रातल्या सहकारी साखर कारखान्यामध्ये कुठेही घडलं नाही इतकं लाजिरवाणे आहे.
अण्णा, दर का काढलं?
पण मोडीत का काढायचा आहे? मोडीत का काढायचं का?
मोडीत काढायला म्हणजे आम्ही दोन तीन कारणे, आम्ही भाव चांगला देतो, त्याच्या खाजगी घराला द्यावं लागेल. त्यांची नेहमीची एक स्टाईल आहे की ह्याच्या भागातला शेतकरी किंवा असणारा माणूस हा पैशाने म्हणजे आर्थिकदृष्ट्या मजबूत झाला नाही पाहिजे, ते दाखवत नाही, बोलत नाही. तुम्ही सांगा, एक दुधाचा धंदा, ऊसाचा धंदा आहे, शेतामध्ये काय अवस्था केली, दूध सांगायची काय अवस्था आहे आपल्या.
पण असं सरळ केलं की सगळं दिसणार बाकी.
आम्हाला सांगितलं सूतगिरणीसाठी पैसे द्या, आम्ही त्यांना शेअर भांडवल दिलं, चालली का सूतगिरणी? काय नाही. त्यांनी आयुष्यात कुठलीही नवी संस्था काढली नाही, चालली नाही. ज्या संस्था ज्या आहेत त्या मोडकळीला कशा येतील असा प्रयत्न केला आहे.
आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त कोण करतं मग?
अण्णा, पैशाचा
तुम्ही सांगा, शेतकऱ्यांना जर त्यांच्या मालाचा दाम नाही मिळाला तर ऑटोमॅटिक होत का नाही?
बूम खाली घे.
छत्रपती कारखाना मिळाला का? नाही मिळाला. त्यांचा तो घर कर्ज कारखाना नाही देऊ शकले. आज 12-14 वर्ष झाले ती मंडळी टनाला 300, 400, 500 रुपये भाव कमी घेतात. कुठं पुढे गेला सरकार त्यांचा?
वयाचा उल्लेख केला जात होता. वयाचा उल्लेख केला जात होता तुमच्या की 85 वर्ष च्या माणसाला तुम्ही चेअरमन करणार, तुम्हाला करणार.
बघा, हा विनोदाचा भाग आहे. हा विनोद असा आहे की त्यांनी माझ्याकडे माणसं पाठवली, मी फॉर्म भरणार नाही, आपण एकत्र करू, तुम्ही चेअरमन राहा, 5 वर्षे चेअरमन राहा, तुम्ही संचालक मंडळातले 12-14 संचालक तुमच्या विचाराने घ्या, 5-4 संचालक आम्ही यादी देतो आमची, त्यातनं तुम्ही निवडा, पण तुम्ही चेअरमन राहा, पण आम्हाला बरोबर घ्या. आम्ही सांगितलं आम्हाला तुमच्याबरोबर यायचं नाही, तर जे छत्रपती झाले ते आमचं करायचं नाही. त्याच्यानंतर आमचे जे कारखान्याच्या मागं ती काय 11 गावं जोडण्याचा प्रयत्न केला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.